विधानसभेची जी निवडणूक आहे ती अवघ्या थोड्या दिव टप्प्यावर येऊन राहिलेली आहे. त्याच दरम्यान महायुती असो किंवा महाविकास आघाडीकडून ही विधानसभेची यादी आहे ती जाहीर करण्यात नाही आलेली, मात्र मनसेकडून तीन उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. पुढील जे उमेदवार आहेत ते कधीपर्यंत जाहीर होतील, तसंच विधानसभेची जी रणनीती आहे ती कशा प्रकारे सुरू आहे त्याचाच आढावा आपण मनसेचे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर मनसेकडून तीन उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि मात्र महायुती व महाविकास आघाडीकडून उमेदवार अद्यापही जाहीर करण्यात नाही आले. पुढील जे आपले उमेदवार आहेत ते कधीपर्यंत जाहीर होतील?
एक थोडं करेक्शन करतो, तीन नाही चार उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. एक सन्माननीय आमचे नेते बाळा नांदगावकर साहेब यांची शिवडीतनं झालेली आहे, पंढरपूरवरनं दिलीप धोत्रेंची जाहीर झालेली आहे, लातूर ग्रामीणमधनं संतोष नागरगोजेंची जाहीर झालेली आहे आणि हिंगोली विधानसभेतनं बंडू कुटे यांची जाहीर झालेली आहे. आणि बाकीचे जसे उमेदवार सन्मान्य राजसाहेब दौरा करतील, मला असं वाटतं त्या पद्धतीने त्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा ते निश्चितपणे जाहीर करतील आणि येणाऱ्या काही दिवसात दिसेलच आपल्याला.
सर, लोकसभेच्या निवडणुकीला आपण महायुतीला स्व पाठिंबा दिला होता, पण आता आपण स्वयंबळावरती लढणार आहे, त्याच्याबद्दल आपण काय हे केलं आहे?
त्याच्यामध्ये विषय असा आहे की त्यावेळेलाच सन्मान्य राजसाहेबांनी जेव्हा शिव शिवतीर्थावर बिनशर्त पाठिंबा आम्ही जाहीर केलेला, त्यावेळेला साहेबांनी सांगितलं होतं की हा जो पाठिंबा आहे हा सन्माननीय नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत ह्यासाठी आहे आणि विधानसभेच्या तयारीला लागा असे आदेश त्यावेळेला त्यांनी दिलेले. विधानसभेचा कुठलाही उल्लेख त्यावेळेला राजसाहेबांनी केला नव्हता. त्यामुळे विधानसभेचा आणि परत तीन पक्षामध्ये त्यांच्यातच एवढी कॉम्पिटिशन आहे जागांची, कोण म्हणतो मी दीडशे लढवणार, कोण म्हणतो मी शंभर लढवणार, तशा वेळेला जागा तीनशेच्या वर जातात. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की आमची तयारी आम्ही चालू केलेली आहे. प्रत्येक विधानसभेचा आढावा सन्मान्य राजसाहेब स्वतः घेत आहेत आणि त्याप्रमाणे त्यांना योग्य वाटेल त्या पद्धतीने ते उमेदवार जाहीर सुद्धा करतात.
सर, विधानसभेची जी निवडणूक झाल्याच्या नंतर तुम्ही महायुतीला परत पाठिंबा देणार आहे का, असं का आहे?
मला असं वाटतं आत्ता कुठल्या जर आणि तरच्या प्रश्नावर उत्तर देता येणार नाही. ह्याचा योग्य तो निर्णय, ती योग्य ती परिस्थिती बघून जो महाराष्ट्राच्या हिताचा असेल तो निर्णय राजसाहेब घेतील.
सर, आताच्या ज्या निवडणुकीला आपण किती जागा लढणार आहेत आणि किती जागा जिंकून येतील असा आपल्याला विश्वास वाटतो?
बघा, दोनशे ते सव्वा दोनशे जागा हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. आज असं आहे की लोक कंटाळलेली आहेत, महायुतीला असो किंवा महाविकास आघाडीला, लोकांच्या प्रश्नाबद्दल काहीच चर्चा होत नाही, जी एकमेकांना शिव्या घालणं, एकमेकांची उणीधुणी काढणं, ह्याच्यामध्ये जनतेचा विचार कुठे होता दिसत नाही आणि जनतेला एक सक्षम तिसरा पर्याय पाहिजे आणि तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्वरूपात, सन्मान्य राजसाहेबांच्या स्वरूपात त्यांना मिळेल.
सर, राजसाहेबांच्या सभेला मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसून येते, पण ते मतदानमध्ये का कन्वर्ट होत नाही, त्याच्यामागे काय आहे?
नाही, मला असं वाटतं की असा आराखडा बांधणं चुकीचं आहे की ते मतदानात कन्व्हिन्स कन्व्हर्टच होत नाही. आज आपण बघितलं तर दोन हजार नऊला आमचे तेरा आमदार होते, तेव्हाही सभा जोरदार होत्या, मग ते काय झालं नाही का? ठीक आहे, चढ उतार हे प्रत्येक पक्षाकडे असतात. आपण दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस बघितलं तर काँग्रेस सुद्धा खाली आलेली होती, काँग्रेसची पण परिस्थिती वाईट झालेली. ज्यांचे दोनशेच्या आसपास खासदार होते ते चाळीसच्या आत आले. त्यामुळे तो एक दौर होता, ती एक लाट होती, ती निघून गेलेली, ओसरलेली आहे. आणि आता आम्ही जनतेपुढे जनतेचे प्रश्न घेऊन चाललेल्या, परिस्थिती बदललेली आहे आणि आम्हाला चांगलं निश्चितपणे मतदान होतील आणि चांगल्या जागा निवडून येतील असा आम्हाला संपूर्ण विश्वास आहे.
सर, मनोज जरांगे आहे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे, त्याबाबत आपण काय म्हणाल?
तो त्यांचा प्रश्न आहे.
काल रात्री जोगेश्वरी स्टेशनच्या बाजूला मस्जिदीच्या इकडे एक बॅनर लावण्यात आलेला होता, उद्धव ठाकरे धोकेबाज आहे असं करून बॅनर लावलेला आहे, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
मला असं वाटतं की कसं आहे, त्यांनी म्हणजे आत्तापर्यंत त्यांचं राजकारण बघितलं आपण तर आधी मराठी माणसाला पण त्यांनी धोकाच दिलेला आहे. आज एवढे वर्ष तुम्ही मुंबईत सत्तेत होतात, मुंबईसाठी काय केलं? महानगरपालिकेत सत्तेत होतात, मराठी माणसासाठी काय केलं? त्यामुळे लोकांना माहिती आहे. आणि आता मुसलमानांनी एक वेळ विश्वास ठेवून बघितला, वक्फ बोर्डाच्या वेळेला त्यांचे नऊच्या नऊ खासदार गायब होते, त्यामुळे त्यांना साहजिक एक विश्वासघाताची भावना त्यांच्या मनात आहे.
सर, मनसेकडून अनेक विषय म्हणजे मांडले जातात, त्याच्यावरती ते लवकरात लवकर लक्ष देतात. त्याच विषयामध्ये आता दोन दिवस पूर्वी रेशनिंगचा दुकान आहे, त्याच्यामध्ये जी आर आलेला, लोकांना जे ना राशन आहे ते थंब नसला तरी पण मिळाले पाहिजे, तरी देखील हे दिलं जात नव्हतं, तर मग त्याच्यावरती आपण काय कराल?
तर निश्चितपणे आमचे पदाधिकारी त्याचा फॉलोअप घेत आहेत, आम्ही अधिकाऱ्यांना पण भेटतोय आणि लवकरात लवकर लोकांना ऑफलाईन का असेना आपण रेशन मिळालं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
साहेब, आपली एक डॅशिंग इमेज आहे, आपण संपूर्ण कामे मनसे स्टाईलने करून घेतात, याबाबत आपले काय विचार मांडाल सर?
नाही, निश्चितपणे कधी कधी काय होतं बघा, तुमची दोन प्रकारे कामं होतात. एक तर तुमची सत्ता असेल त्यावेळेला तुमची कामं अधिकारी ऐकतात, सत्ता नसेल तर तुमची दहशत लागते. आता आमच्याकडे सत्ता नाही, त्यामुळे आम्हाला थोडीशी दहशत करावी लागते. लोकांना समजेल, अधिकाऱ्यांना समजेल अशा भाषेत समजावं लागतं. त्यामुळे शेवट अल्टिमेट एम काय आहे, लोकांची कामं होणं हे महत्त्वाचं आहे. ते करण्यासाठी साम दाम दंडभेद वापरावे लागतात, ते आम्ही वापरतो.
आणि सर, म जे टोल आहेत ते अजूनही चालू आहेत, ते बंद होण्यासाठी आपण काय?
बघा, मुळात आमची भूमिका आपण लक्षात घ्या, आम्ही पूर्ण टोल बंद करा असं कधीही राजसाहेबांनी म्हटलं नव्हतं, पण त्याच्यात पारदर्शकता आली पाहिजे. जे टोलचे पैसे कलेक्ट होत आहेत ते नेमके कुठे जात आहेत, किती कलेक्ट होत आहेत, रस्त्याला खर्च किती आला, तुम्ही पैसे किती कलेक्ट करता, ह्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे, लोकांना त्याचा हिशोब मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
धन्यवाद सर.
आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.